लोकांनी मला विचारलं की टेलिव्हिजनच्या इंटरव्ह्यूमध्ये तुमचं पहिलं प्रेम कोणावर आहे? त्यांना वाटलं म्हणेल बायकोवर आहे. बायकोवर तर आहेच प्रेम, पण बायकोवर म्हणायच्या अगोदर माझं प्रेम नांदेडवर आहे, त्या नांदेडवासियांचं प्रेम माझ्यावर आहे. मी लोकांना सांगतो, मी नांदेडमध्ये आहे म्हणून ना मुंबईमध्ये आहे आणि नांदेडमध्ये आहोत म्हणून दिल्लीमध्ये आहे. म्हटलं की माझं वजन जे काय आहे ते माझ्या नांदेडवासियांमुळे, नांदेडच्या लोकांचा विश्वास आहे. प्रेम आहे, विश्वास, दोन गोष्टी, दुहेरी नातं आहे. नांदेडच्या लोकांचं माझ्यावर दुहेरी नातं आहे, प्रेमाचं नातं आहे, नांदेडच्या लोकांचं माझ्यावर विश्वास आहे. आणि विश्वास यासाठी आहे तो शंकरराव आज विश्वास आजचा नाही, शंकरराव चव्हाण साहेबांनी जो विश्वास संपादन केला होता तोच विश्वास पुढं घेऊन आम्ही चाललेलो आहोत आणि तो शब्द पाळणारे आम्ही माणसं आहोत. म्हणून तुमचा विश्वास आमच्यावर आजही कायम आहे. आणि तुमचा विश्वास केवळ निवडणुकीपुरते नव्हे, तुमचा विश्वास आणि आमचा विश्वास परंपरागत नेहमी पुढे चालला पाहिजे, ही भूमिका आम्हाला मान्य आहे. त्या भूमिकेला अनुसरूनच त्या भूमिकेला अनुसरूनच पुढे जायची माझी भूमिका आहे, हे प्रथम मला या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे.